नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता थंबनेल पाहून तुम्ही म्हणाल तेलामध्ये लसूण टाकून ही कुठली रेसिपी, पण आवर्जून आठवड्यातनं एकदा तरी ही रेसिपी नक्कीच करणार बरं का. आता ही नेमकी काय असेल पाहण्यासाठी व्हिडिओ मात्र कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या रेसिपीसाठी आपल्याला महत्त्वाचं साहित्य म्हणजे लागणार आहे लसूण, कारण आज आपण लसूणची रेसिपी करत आहोत. लसूण बघा जास्तीचा मोठासुद्धा घ्यायचा नाही, असे छोटे छोटेच गड्डे घ्यायचे आणि छान ना लसूण हा आपण साफ करून घेणार आहोत. लसूणच्या वरती बघा जास्तीचेच एक्स्ट्राचे पापुद्रे असतात का नाही, ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. लसणाच्या खालचा मुळाचा जो भाग आहे ना तो सुद्धा आपल्याला साफ करून घ्यायचा आहे बरं का, कारण तिथं माती वगैरे असते. त्यामुळे बघायला गेलं तर लसूण खाण्याचे फार फायदे आहेत बरं का, पण आपण तसा लसूण जास्तीचा खात नाही, त्याच्यामुळे आजची खास रेसिपी असणार आहे बरं का. लसूण खाण्यामुळे ना रोगप्रतिकारशक्ती वाढते, हृदय आणि रक्तवाहिन्याचे आरोग्य सुधारते, रक्तदाब दाब आणि कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहते, सर्दीची वारंवारता कमी करू शकते, त्याचबरोबर युरिक ॲसिड कमी करणे यात असलेले ॲलिसिन आणि अँटीऑक्सिडंट हे गुणधर्म यासाठी उपयुक्त आहेत. का नाही वजन कमी करण्यास देखील मदत करतो बरं का. त्याचबरोबर तुम्ही लसणाचं सेवन कसं करू शकता माहिती आहे का, तुम्ही कच्चा लसूण खाऊ शकता रिकाम्या पोटी, तुपात भाजलेला लसूण खाल्ल्याने देखील जाम फायदा पडतो बरं का. आता भरपूर असे आपण लसणाचे फायदे पाहिले. आता आपण आपल्या रेसिपीकडे वळूयात. तर इथं बघा तुम्हाला बोलूसपर्यंत का नाही मी कांदा टॅमॅटो चिरून घेतलेला आहे रफली. आता गॅसवरती छान लोखंडी तवा ठेवला आहे, थोडंसं तेल टाकून कांदा घातला, कांदा हलका लालसर झाला की त्याच्यामध्ये रफली चिरलेला टॅमॅटो घातला, त्याचबरोबर एक हिरवी मिरची, चार ते पाच इतक्या लसणाच्या पाकळ्या. आता हे सुद्धा ना आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आपल्याला ह्यांचं वाटण करायचं आहे का नाही, त्याच्यामुळे छान प्रकारे सगळा मसाला खरपूस भाजून घ्यायचा आहे. बरोबर बघा पाववाटी इतकं सुकं खोबरं का नाही खिसून घेतलेलं आहे, तर ते इथं खोबरंसुद्धा घातलं, छान हलकं ना भाजून घेतलं बघा. आता भरपूर अशी स्वच्छ धुतलेली कोथिंबीर घातली आणि तीसुद्धा ह्याच्यामध्ये मिसळून घेऊयात, म्हणजे तीसुद्धा छान प्रकारे भाजल्यानंतर ना नरम होईल. बघा सगळा इथं मसाला आपला छान प्रकारे खरपूस भाजून झाला आहे. आता का नाही आपण गॅस बंद करून घेऊयात. भाजलेला मसाला ना आपण काढून घेणार आहोत. आता हा भाजलेला मसाला का नाही आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे बरं का, तरच वाटायचा आहे. तुम्ही जर मसाला गरम वाटायला गेलात तर मिक्सर भांड्यामध्ये गॅस होऊन ना ब्लास्ट होण्याची शक्यता असते, त्यामुळे ही मात्र तुम्हाला काळजी घ्यायची आहे. या वाटणामध्ये का नाही अद्रक घालू शकता, शिवाय आणखी खडा मसाला घालू शकता आणि ह्याच्याबरोबर ना वाटू शकता. आता बघा थोडंसंच पाणी घातलं आणि जमेल तितकं बारीक छान असं आपल्याला ह्यांचं वाटण करून घ्यायचं आहे. आता इथं आपलं वाटण तयार झालं. आता चला आपण गॅसकडे वळूयात. तर गॅसवरती बघा कढई ठेवले आणि कढ कढईमध्ये ना एक चांगलं तीन पळी इतकं आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. आता तेलामध्ये का नाही आपल्याला हा लसूण घालून घ्यायचा आहे. लसूण बघा आपण अगोदरच छान प्रकारे स्वच्छ साफ करून घेतला आहे, म्हणजेच की ह्याच्या वरची जे एक्स्ट्राचे पापुद्रे आहेत ते आपण काढून घेतले. आता आपल्याला काय करायचं आहे, हा लसूण जो आहे का नाही तो तेलामध्ये छान प्रकारे ना तळून घ्यायचा आहे बरं का. लसूण आपला तळून झाला आहे कसं समजायचं माहिती आहे का, ज्यावेळेस ना छान ह्याचा तडतड असा आवाज येतो लसूण आपला तळल्यानंतर, मग तुम्हाला बाहेर काढायचा आहे आणि हलका तांबूस रंग येऊ द्यायचा आहे. अति जास्तसुद्धा आपल्याला लसूण इथं तळायचा नाही.
तळून घेतल्यामुळे ना ह्याची चव आणखी छान वाढते, म्हणून आपल्याला तेलामध्ये असा हा लसूण तळून घेण्या घ्यायचा आहे. लसूण बघा सर्व बाजूनी का नाही छान प्रकारे तळून घ्यायचा आहे. इथं आता व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल मी सगळ्या बाजूने अलटी पलटी करून हा लसूण तळून घेतला आहे. आता हा आपण लसूण काढून घेऊयात. तर आज आपण इथं करत आहोत ग्रेव्हीमधला लसूण मसाला. आता तुम्हाला जर ह्याच्यामध्ये आणखीन कुठल्या भाज्या टाकायच्या असेल तर त्यासुद्धा भाज्या तुम्हाला ह्या तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत बरं का. म्हणजे ना कसं त्याची चव छान आणखीन वाढते. तेल बघा जास्तीचं होतं का नाही म्हणून थोडंसं तेल मी इथं कमी करून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये घातलेले आहे पाव चमच इतके जिरे, त्याचबरोबर दोन तमालपत्र घातलेत. जिरे छान तडतडले की आपण तयार केलेले जे वाटण होतं का नाही ते आपल्याला ह्याच्यामध्ये संपूर्ण घालायचं आहे. गॅस मध्यम तो कमीच ठेवायचा आहे आणि सतत आपल्याला हलवत राहायचं आहे बरं का, ह्याच्यातलं तेल सुटूसपर्यंत. आपला हा मसाला तळाशी लागला जाईल का नाही म्हणून आत आपल्याला ना सतत हलवत राहायचं आहे. बघा ह्या मसाल्यामधलं तुम्हाला तेल सेपरेट झालेलं दिसत असेल. आता ह्याच्यामध्ये काही आपण मसाले घालून घेऊयात. ते म्हणजे बघा दोन चमचे इतका कांदा लसूण मसाला घातला आहे. तुम्ही जर कुठल्याही घरामध्ये लाल तिखट खाता ते इथं तुम्हाला वापरायचं आहे. पाव चमच इतकी हळद, अर्धा चमच इतकी धना पावडर, अर्धा चमच लाल तिखट घातलेला आहे म्हणजेच की मिरची पावडर घातली आहे रंगासाठी आणि थोडंसं हिंग घातलेलं आहे. आता आपण सर्व ना छान प्रकारे हे मिसळून घेऊयात. खाली का नाही गॅस मात्र आपल्याला बारीकच ठेवायचा आहे बरं का. आता का नाही आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, कारण मसाला हा आपला तळाशी चिटकला जाईल किंवा करपला जाईल, तळाशी लागला जाईल, मग चव बिघडली जाईल आपल्या भाजीची. त्यामुळे थोडंसंच पाणी घालून मिसळून घेतलं. आता ह्याच्यावरती असं अर्धवट आपल्याला झाकण ठेवायचं आहे, संपूर्ण ठेवायचं नाही. आता एक दोन मिनटं झाकण ठेवलं होतं बघा, गॅस खाली बारीक ठेवला होता आणि ह्या मसाल्यामधलं तेल बघा वाव मस्त वेगळं झालेलं आहे, म्हणजेच की मसाला ना आपला छान प्रकारे भाजून झालेला आहे. आपली ग्रेव्ही बघा अगदी छान दाटसर झाले, दिसायला देखील छान दिसते बघा. आता का नाही तळून घेतलेला आपण लसूण जो होता का नाही तो संपूर्ण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. बघा हवामान बदल तर सुरू आहे, त्याच्यामुळे ना जरा सर्दी घसा ह्याच्यामुळे आवाज माझा थोडासा वेगळा येतोय, त्याच्यासाठी माफी असावी, बाकी तुम्ही समजून घ्यालच. लसूण घातल्यानंतर मसाल्यामध्ये छान प्रकारे मिसळून घेतला बघा. आता आपल्याला का नाही ग्रेव्ही कितपत घट्ट पातळ हवी का नाही त्याच्यानुसार पाणी घालायचं आहे, पण पाणी थंड घालायचं नाही, गरम घालायचं, म्हणजे कशी ह्याला तरी छान प्रकारे येते. आता साधारण एक ग्लासभर इतकं पाणी घातलेलं आहे बघा, कारण ना अजूनही शिजल्यानंतर आटली जाईल, मग आपला आणखीन रस्सा जो आहे तो कमी होणार आहे. त्यामुळे मीठ बघा आपण आत्तापर्यंत घातलं नव्हतं, तर आता चवीनुसार मीठ घालूयात. साधारण अर्धा चमच इतकं मीठ घालून मिसळून घेतला. आता याच्यावरती असं अर्धवट झाकण ठेवलं एक दोन ते तीन मिनिटासाठी. आता झाकण काढलेलं आहे आणि बघा आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे बटाटा. मध्यम आकाराचा एक बटाटा ना एका बटाट्याच्या चारच फोडी करून घेतल्यात, ह्याच्या पाठीमागची सालं काढायची नाहीत, म्हणजे तसा बटाटा खायला छान लागतो. लसूण का नाही थोडासा शिजवून झाला, रश्श्याला छान उकळी आली, मग आपल्याला बटाटा टाकायचा आहे, कारण लसूण थोडा शिजायला वेळ लागतो, बटाटा लगेच आपला शिजला जातो. आता याच्यावरती झाकण ठेवून चांगलं पाच ते सहा मिनटं ना मंद आचेवरती शिजवून घेतलेलं आहे बघा.
एक पाच ते सहा मिनिटांचं झाकण काढलेलं आहे. झाकण अर्धवट ठेवलं होतं त्याच्यामुळे तरी बघा किती छान प्रकारे आलेले आहे. आता इथं मी बटाटा शिजला का नाही चेक करते, तर बघा थोडंसंच ना मला कच्चा वाटतो, म्हणजे एक जरा ऐंशी टक्के इतका बटाटा आपला शिजला आहे. अजून एक दहा टक्के तरी बटाटा आपला शिजायला हवा, त्याच्यामुळे आणखीन झाकण ठेवलं दोन मिनिटासाठी आणि पुन्हा झाकण काढलं. बघू शकता मस्त दाटसर इथं आपली ग्रेव्ही झाली. बटाट पण अगदी छान मऊसूत शिजला आहे. आता वरून का नाही आपल्याला थोडासाच गरम मसाला घालायचा, एक पाव चमच इतका. थोडीशी कस्तुरी मेथी बघा हातावरती इथं मी चोळून घातलेली आहे आणि भरपूर अशी बारीक चिरली कोथिंबीर घालून घेऊयात. आता इथं आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. इथं बघा आपली ही लसूण ग्रेव्ही ना खाण्यासाठी तयार झाले. वाव, अगदी तुम्हाला बघूनच खाण्याची इच्छा झाली असेल. नेहमी आपण त्याच त्याच भाज्या करतो बघा आणि खातो, शिवाय कधीतरी काहीतरी वेगळं खायचं असतं. मग त्यावेळेस तुम्ही ही लसणाची भाजी एकदा करून बघा. जी कोणी ही लसणाच्या ग्रेव्हीतली भाजी खाल्ली ना तर तुम्हाला पुन्हा कर म्हटल्याशिवाय शिवाय राहणार नाही, एवढं मात्र मी गॅरंटीने सांगते. लसूण बघा चिकन किंवा मटनची तुम्ही ग्रेव्ही करत असाल ना त्याच्यामध्ये टाकू शकता. लसूण शिजल्यानंतर खायला एक नंबर लागतो, अगदी पूर्णागत मऊसूद. खरं सांगू काय, आमच्या घरामध्ये तर मुलांची फेवरेट डिश म्हणायला गेलात तर ही लसूण ग्रेव्ही बरं का. ही आठवडाभर जरी ही घरामध्ये भाजी केली ना तरीसुद्धा मुलं कंटाळत नाहीत बरं का. खास करून मुलांना हा ना लसूण खाण्यासाठी फार आवडतो. अगदी तुम्ही एकदा करून बघा, तुमच्यासुद्धा मुलांना नक्की आवडणार. तुम्ही ना ही लसूण ग्रेव्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, रोटीसोबत किंवा राईससोबत खाऊ शकता. खायला म्हणाल तर खूप छान लागते. आमच्या घरामध्ये तर मुलांना ना चपातीसोबत ही लसूण ग्रेव्ही खायला फार आवडते. बघा आता इथे मी तुम्हाला लसूणसुद्धा शिजलेला दाखवत आहे. आता तुम्ही म्हणाल हा लसूण ना खायचा कसा, ह्याच्यावरचं सालपटं तर असतं. काही नाही, तुम्हाला लसणाची कुडी वेगळी करायची आहे आणि पाठीमागच्या बाजूने दाब द्यायचा आहे. पुढे बघा तुमचा लसूण मोकळा झाला आणि अगदी मऊसूद छान शिजलेला आहे बघा. म्हणजे लसूण सोलायची सुद्धा तुम्हाला झंझट वाटेल का नाही, तर बिलकुल सुद्धा नाही बघा. सहजपणे ना लसूण तुमचा वेगळा होतो. मग चपातीसोबत तुम्ही घेऊन खाऊ शकता. अगदी तुम्हाला ह्याच्यामध्ये आणखीन सिमला मिरची, वांगं वगैरे घा काही या ग्रेव्हीमध्ये घालायचं असेल ना घालू शकता, पण खास करून ही लसूण ग्रेव्ही खायला खूप छान लागते. सुद्धा तुमच्या घरी करून ना एकदा मला कमेंटमध्ये कळवा तुमच्या घरी ही लसूण ग्रेव्ही आवडली का. मग कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका आणि हो व्हिडिओ शेअर करा, म्हणजे ते सुद्धा करून पाहतील नाही का. आणि असे छान व्हिडिओ पाहण्यासाठी आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये.